नवीन वर्षात तरुण पिढीला, विशेषतः विद्यार्थी वर्गाला मैदानी खेळाची आवड निर्माण व्हावी आणि त्यांचे शरीर स्वास्थ्य तंदुरुस्त राहावे या विचाराने खारघर स्पोर्ट्स अकॅडमीच्या वतीने चार ते पाच जानेवारी दरम्यान दोन दिवसीय बास्केटबॉल स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. ही स्पर्धा सेक्टर एकोणीस येथील मैदानावर रंगली. या स्पर्धेला माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी भेट देऊन उत्कृष्ट नियोजनाचे कौतुक केले. स्पर्धेच्या पहिल्या दिवशी मुलींच्या संघाचे खेळ या मैदानावर खेळवण्यात आले. याचे उद्घाटन स्पोर्ट्स फिजिशियन डॉक्टर अमोल पाटील आणि इनटॉप टॉवर सोसायटीचे चेअरमॅन प्रवीण पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. मुलींचे जवळपास चौदा संघ आणि मुलांचे अठरा संघ या बास्केटबॉल स्पर्धेमध्ये सहभागी झाले होते. या सर्व कार्यक्रमाचे आयोजन खारघर स्पोर्ट्स अकॅडमीच्या सचिव तथा पनवेल महापालिकेच्या माजी नगरसेविका नेत्रा पाटील आणि खारघर स्पोर्ट्स अकॅडमीचे अध्यक्ष किरण प्रकाश पाटील यांच्या वतीने करण्यात आले होते. दरम्यान पहिल्या दिवशीच्या सामन्यांच्या बक्षीस वितरण समारंभाला doctor D Y Patil pharmacy कॉलेजचे प्राचार्य doctor Rakesh Somani, Pace I I T and medical खारघरचे सेंटरचे हेड प्राध्यापक डॉक्टर मुकेश सिन्हा, भाजपचे उत्तर रायगड जिल्हा सचिव ब्रिजेश पटेल, मी मराठी माझी मराठी मंडळाचे अध्यक्ष कविवर्य कृष्णनाथ कुलकर्णी, ज्येष्ठ नेते दिलीप जाधव, भरत कोंढाळकर, ॲडव्होकेट प्रवीण गवाणकर, तुषार शेंडे उपस्थित होते. तर रविवारी स्पर्धेच्या दुसऱ्या दिवशी मुलांच्या सामन्यांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांची प्रमुख उपस्थिती लाभली. यावेळी त्यांनी किरण पाटील आणि नेत्रा पाटील यांच्या माध्यमातून राबवण्यात येणाऱ्या विविध उपक्रमांचे कौतुक केले. दरम्यान स्पर्धेच्या दुसऱ्या दिवशीच्या बक्षीस वितरणात समारंभाला भाजपचे खारघर शहर अध्यक्ष प्रवीण पाटील, व्यापारी प्रकोष्ठचे अध्यक्ष अंबाभाई पटेल, भाजप युवा मोर्चाचे अध्यक्ष नितेश पाटील, उपाध्यक्ष प्रवीण बेरा, विलास आळेकर, अनंत विचारे, मेघनाथ ठाकूर, प्राध्यापक डॉक्टर पूजा आगमे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.